तर पेरू आणून कधीच फ्रीजमध्ये ठेवून खायचा नाही लगेच, कारण त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ शकतो. पण संध्याकाळचा पेरू खायचा नाही. खूप मोठ्या प्रमाणात खनिजे आणि प्रथिने असल्यामुळं. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर आपण इथून मागं पण खूप आयुर्वेदिक वस्तूंचे व्हिडिओ टाकलेले आहेत, वनस्पतींचे व्हिडिओ टाकलेले आहेत, परत हॉटेलविषयी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि थोड्या दिवसात अजून पण व्हिडिओ येतील. पण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की सीजनेबल व्हिडिओ पडत नाही आहेत मला असं वाटायला लागलं, म्हणून हिवाळ्यामध्ये कोणती फळं खाल्ली जातात त्याच्याविषयी माहिती देणार आहे. तर आपण पेरूविषयी माहिती घेणार आहोत, कारण हिवाळा आणि पावसाळा या दोन ऋतूमध्ये पेरू हमखास खाल्ले जातात. तर पेरू फळ म्हणून खाल्लंच जातं, पण त्याच्या पानांचा आयुर्वेदिक उपयोग काय होतो ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर पाहू आपण, व्हिडिओ कंटिन्यू पहा शेवटपर्यंत, तुमच्या फायद्याचा आहे आणि तुम्हाला खूप काही माहिती घर बसल्या मिळेल. तर आता तुम्ही व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे की पेरू एक पांढऱ्या प्रकारचा आणि एक गुलाबी कलरचा या दोन प्रजाती आहेत आणि त्यातली त्यात दोन प्रकारच्या जाती असल्यामुळं त्याची नावं पण वेगवेगळी आहेत. की काही ठिकाणी अमृत म्हटलं जातं, काही ठिकाणी जाम म्हटलं जातं. तर त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत आपण की त्याच्या पानांचा कुठं उपयोग केला जातो, परत त्याच्यात कोणती खनिजं आढळली जातात त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत आपण. सहसा हिवाळा आणि पावसाळा या दोन ऋतूमध्ये पेरू भेटला जातो. तर पेरू खाण्यासाठी अत्यंत गोड आणि कच्चा पेरू खाऊ नये सहसा, पण त्याच्या पानांविषयी माहिती सांगतो पहिल्यांदा. तर त्याच्या पानांचा जर चोथा बनवला आणि त्वचेवर लावला तर आपल्या चेहऱ्यावरील वरील जे सुरकुत्या असतात किंवा काळे डाग असतात ते निघून जातात. परत पचनक्रिया असन, पोटाविषयी अनेक आजार असतात त्याच्याविषयी पण त्याचा फायदा होतो. जर कोणाला जर कोणाला शुगर मेंटेन करायची असेल, रक्तातील साखरचं प्रमाण वाढलेलं असेल तर जेवणानंतर चार पाच पानांचा ज्यूस बनवायचा, म्हणजे आणि उकळून जरी पेलं म्हणजे काढा बनवून जरी पेलं तरी फायदेशीर आहे. परत पचनक्रिया सुधारते.
वजन कमी करण्यासाठी, परत कॅन्सरवर अत्यंत उपयुक्त असं औषध आहे. परत कोणाचे दात परत हिरड्या दुखत असतील आणि कोणाचे दाताचे म्हणजे तोंडाचा वास येत असेल तर त्याच्यासाठी पण उपयुक्त आहे. दररोज तुम्ही जर दोन ते तीन peruchi कवळी पानं चावून खाल्ली तर त्याचा उपयोग तुमच्या शरीरावर होतो. आणि पेरू असं फळ आहे की त्याच्यात कार्बनचं प्रमाण जास्त असल्यामुळं तुम्हाला फॅट वाढण्याची क्षम म्हणजे फॅट वाढत नाही तुमची आणि पेरू खाल्ल्याच्या नंतर जास्त भूक पण लागत नाही. परत वाढत्या उष्णतेमुळे लहान मुलांना किंवा तरुण मुलांना फुटकुळ्या त्या चेहऱ्यावर, तर त्याच्यासाठी तुम्ही पेरूच्या पानांचा काढा बनवणे आणि तो पिणे सकाळ संध्याकाळ, त्यांचे त्यांनी पण खूप फायदा होतो. चेहऱ्यावर मुरूम असतील, फुटकुळे असतील, त्वचा अशी रखरखलेली असेल म्हणजे नाही का सुरकुत्या पडलेल्या असतील, त्याच्यावर जर चोथा लावला पेरूच्या पानांचा टिचून तर तो खूप अत्यंत गुणकारी आहे. खूप मोठ्या प्रमाणात खनिजे आणि प्रथिने असल्यामुळं त्याचे को म्हणजे दोन नंबरला आवळा एक नंबर आणि दोन नंबरला पेरूचं महत्त्व असतंय. आवळ्याविषयी मी व्हिडिओ टाकलेला आहे, परत तुळशीविषयी व्हिडिओ टाकलेला आहे, वडाच्या झाडाविषयी आहे, परत अनेक सांधेवातावर आहे, मणक्याच्या आजारांवर इलाज असतील त्याच्याविषयी टाकलेले आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये खूप ताण होत चालला आहे, तर मी एक मदत करतो माझ्या मित्रांना, मैत्रिणींना, घरच्यांना की त्यांचा फायदा व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा. तर लहान मुलांना कफ किंवा सर्दी झाली असेल तर हा पेरू पेरूच्या पानांचं हे सेवन करायला पाहिजे. खोकला असेल, डोळ्याचे आजार असतील, डोळ्यांच्या म्हणजे डोळ्याच्या कडाला जे काळे सुरकुत्या पडल्या असतील, काळे डाग असतील ते पण निघून जातात पेरूमुळे. तर भूकवाढीसाठी खूप उपयुक्त आणि शरीरातील रोगप्रतिकार क्षमता वाढते. आणि कोणाला अतिसार किंवा जुलाब होत असतील आणि अतिसारामुळे तुम्हाला थकवा जाणवत असेल तर पेरूच्या पानांचा काढा अत्यंत उपयुक्त आहे त्या व्यक्तीसाठी. महत्त्वाचं, पेरू कोणत्या सीझनमध्ये खायचा नाही आणि कोणत्या टायमिंगला खायचा नाही त्याच्याविषयी माहिती सांगतो. तर पेरू आणून कधीच फ्रीजमध्ये ठेवून खायचा नाही लगेच, कारण त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ शकतो. परत सर्दी झालेली असेल तेव्हा एकदा पेरू खायचा नाही आणि संध्याकाळचा पेरू खायचा नाही. तर व्हिडिओ कसा झाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अनेक व्हिडिओ येत राहतील, जात राहतील. व तुमच्या कमेंट्समध्ये मला तुमच्या भावना पोहोचवा. Thank you.